माझ्या प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा माझा विषय आहे की कोर्टांनी दिलेले आदेश व नोटीस लेखी स्वरूपातच का असल्या पाहिजेत? तर ह्याचे उत्तर असे आहे की एकदा अशी एक घटना झाली की खूप वर्षापूर्वी तहसील कार्यालयात सुनावणीचा बोर्ड चालू होता. त्यावेळेस खाली खुर्ची होत्या टाकलेल्या, वरती साहेब होते बसलेले, खाली वकील, त्यानंतर पक्षकार सर्वजण बसलेले. एक एक पुकारले जात होते, त्यानुसार एक एक व्यक्ती जाऊन सुनावणीस हजर होत होता, आपलं म्हणणं मांडत होता, साहेब त्यांना प्रश्न विचारत होते. असं करत एका व्यक्तीचा नंबर आला. तो व्यक्ती सर्वसाधारण जेमतेम शिकलेला होता, शेतकरीच होता. तो कोर्टापुढे गेला आणि तेव्हा तहसीलदार साहेबांनी त्याला विचारलं की तुमचं नाव काय? त्यात तो प्रतिवादी होता. त्याने सांगितलं अमुक अमुक माझं नाव आहे. त्याच्या खाली अजून एका प्रतिवादीचं नाव होतं आणि ते नाव आणि तो पत्ता त्याच्याशी थोडाफार मिळता जुळता होता. मग साहेबांनी त्यांना विचारलं की हे अमुक अमुक नाव आणि ह्या ह्या पत्त्यावर हे तुमचं कोण आहे? तर तो म्हणाला ही माझी आई आहे. मग साहेबांनी सांगितलं त्यांना का नाही आणलं, तुम्ही एकटेच का हजर झाला, त्यांना पण आणायचं. तर तो व्यक्ती म्हणाला साहेब माझी आई म्हणाली की मला कुठं नोटीस आल्या, नोटीस नसताना मी कशाला येऊ तुझ्यासोबत कोर्टात. तर ह्याचा अर्थ असा आहे की जरीही आपल्याला व्यवहारातल्या ज्ञानाच्या गोष्टी माहिती असतात, फक्त कायदेशीर तरतुदीनुसार त्या कुठल्या कायद्यात बसतात हे माहिती नसतं, त्यामुळे त्याची माहिती असणं जरुरीचं असतं. असंच एक प्रकरण घडलं, खूप वर्षापूर्वीचं असेल ते. एकदा एका गावात असेच भांडणं होती भावकीमध्ये. त्या भावकीने दुसऱ्या भावकीवर पोलीस कंप्लेंट केली. पोलीस कंप्लेंट रजिस्टर झाली नाही म्हणून त्यांनी कोर्टात प्रायव्हेट कंप्लेंट दाखल केली. प्रायव्हेट कंप्लेंट दाखल केल्यानंतर त्यांच्याच भावकीतल्या काही लोकांनी विरुद्ध बाजूंना सांगितलं, अरे आज तुमची कोर्टात तारीख आहे, तुम्ही पण आलं पाहिजे कोर्टात. यांना काही त्यातलं नॉलेज नव्हतं. ते सगळेजण 4-5 जण कोर्टात आले आणि माझ्यापुढे येऊन उभा राहिले. मी म्हटलं काय आलं? अहो मॅडम आम्हाला तारीख आहे असं कळलं, आमच्याच भावकीतल्या लोकांनी सांगितले, त्यांनी आमच्यावर केस केल्या ना, ते बोलले आज तुम्हाला येऊन कोर्टात हजर राहिलं पाहिजे. मी म्हटलं तुमच्याकडे काय नोटीस, समन्स, वॉरंट कोर्टाकडून काय आलं आहे का? नाही, काय नाही आलं. आम्हाला फक्त त्यांनी सांगितलं की आज तारीख आहे आणि तुम्ही त्यात आरोपी आहात, आम्ही तुमच्यावर केस केली आहे, तुम्ही कोर्टात आलंच पाहिजे.
म्हटलं ठीक आहे. मग त्यानंतर ऑनलाईन ती केस चेक केली. त्यानंतर आज जाऊन कोर्टरूममधून ती फाईल बघितली. तारीख खरोखरच आजची होती, परंतु प्रायव्हेट कंप्लेंट असल्यामुळे प्रथमतः त्या फिर्यादीचा युक्तिवाद होणार होता, त्यांच्या वकिलांचा युक्तिवाद होणार होता आणि त्यानंतर कोर्टास योग्य वाटल्यास मग कोर्ट इश्यू प्रोसेस म्हणजे त्यांना नोटिसा इश्यू करण्याची ऑर्डर करणार होते. त्यामुळे अद्यापही त्यांची केस अशी स्टँड झाली नव्हती, फक्त कोर्टापुढे त्यांची केस दाखल झालेली होती. मग मी बाहेर येऊन त्यांना म्हणले की तुम्हाला आत्ता अद्याप अजून तुम्हाला इश्यू प्रोसेस झालेली नाही, तुम्हाला नोटीस नाही, तुम्हाला कोर्टात येऊन हजर व्हायची आवश्यकता नाही. प्रथमतः तुम्हाला त्याच्या नोटिसा येऊ द्या, त्यानंतरच तुम्ही हजर व्हा. ते मग तसे निघून गेले. तसंच एक प्रकरण होतं की ज्यामध्ये एक महिला ती माझ्याकडे आली आणि ती म्हणाली, मॅडम माझे चुलते म्हणतायत की या जमिनीत तुझा काय हक्क नाही, तू आता पेरायचं नाही हस, कारण ही जमीन आता कोर्टाने सांगितलं आहे, कोर्टाने आदेश केला आहे की ह्याला स्टे आहे, त्यामुळे आता तू ह्या जमिनीत काय पेरायचं नाही जोपर्यंत निकाल होत नाही तोपर्यंत. मग तिलाही ते खरं वाटलं. ती माझ्याकडे आली. आता मी पेरायला सगळं साहित्य गोळा केलं आहे, आता मी काय करू? पण आता ते चुलते म्हणतायत की पेरायचं. म्हटलं कोर्टाचा तसा आदेश आहे? नाही. तोंडी सांगितले त्यांनी? हो, तोंडी सांगितले. त्यांच्याकडे तुम्ही तसला आदेश मागितला? नाही, मी तसा आदेश नाही मागितला, त्यांनी तोंडीच सांगितलं मला. मग त्यावेळेस आम्ही परत एकदा ऑनलाईन चेक केलं. आता कोर्टाने ऑनलाईन सुविधा केल्यामुळे बऱ्याच गोष्टी ह्या ऑनलाईन दिसून येतात तुम्हाला, आम्हाला सर्वांनाच. आणि स्वतः प्रत्यक्ष जाऊन जेव्हा फाईल्स बघितली, त्या दिवशी त्याची तारीख पण होती, तेव्हा लक्षात आलं की तसा कुठलाही आदेश कोर्टाने, मेहरबान कोर्टाने केलेलाच नव्हता. केवळ त्यांचे चुलते हे त्यांची दिशाभूल करत होते. त्यामुळेच व्यावहारिक जीवनामध्ये आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी जरी माहिती असल्या तरी जेव्हा कायदेशीर गोष्टीचा मुद्दा उपस्थित होतो त्यावेळी ते कोणत्या कलमाखाली आहे हे एक लॉ शिकणाऱ्या व्यक्तीलाही आणि एक सर्वसाधारण आपल्या लोकांनाही सहज आपलं त्याचं नॉलेज असावं, म्हणून आजचा हा व्हिडिओ. कोर्टाचे आदेश व नोटीस लेखीच का असल्या पाहिजेत? तर याचे उत्तर असे आहे, सिव्हिल प्रोसिजर कोड 1908 चे कलम 142च्या तरतुदीनुसार कोणत्याही व्यक्तीवर बजवावयाचे किंवा त्या व्यक्तीस द्यावयाचे आदेश व नोटीस लेखी असल्या पाहिजेत.
आता जे कायद्याचा अभ्यास करतात त्यांच्यासाठी सिव्हिल प्रोसिजर कोडचा अभ्यास आपण करू शकतो, कारण त्यामध्ये काही बदल अजून अद्याप तरी झालेला नाही. फक्त IPC ज्याचा आता उल्लेख भारतीय न्याय संहिता, CrPC ज्याचा आत्ता उल्लेख भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि इव्हिडन्स ॲक्ट ज्याचा आत्ताचा उल्लेख असणार आहे भारतीय साक्ष्य अधिनियम, एवढ्यामध्येच बदल केलेले आहे. आपलं सिव्हिल प्रोसिजर कोड अजून आहे तसंच आहे, त्यामुळे त्याचा अभ्यास आता सध्या तरी आपण करू शकतो. जे कायदेशीर अभ्यास करत असतील किंवा कायद्याचा अभ्यास करतात, लॉ करत असतील त्यांच्यासाठी. आता तुमचं एक छानसं कमेंट होतं, त्याला हे उत्तर की ताबा साठेखत म्हणजे काय? तर ताबा साठेखत म्हणजे काही वेळा आपण जेव्हा साठेखताचा दस्त करतो त्यात ते नमूद करतात आपल्या सोयीनुसार किंवा आपल्या समोरच्या व्यक्तीवर असलेल्या विश्वासानुसार की साठेखत केल्या केल्या त्या व्यक्तीला आपल्या प्रॉपर्टीचा, आपल्या स्थावर मिळकतीचा ताबा द्यायचा की नाही. दिला तर ताबा साठेखत होईल, नाही दिला तर बिगर ताबा साठेखत होईल. तसेच काही वेळेला साठेखत झाल्यानंतर ज्यावेळेस खरेदीखत होतं त्यावेळेस त्या मिळकतीचा, स्थावर मिळकतीचा ताबा आपण खरेदी घेणाऱ्याला देतो. खरेदी देणारा हा खरेदी घेणाऱ्याला ती मिळकत खरेदी दस्त झाल्यानंतर ताब्यात देतो. आणि काही वेळेला साठेखत झाले की लगेच तो ताबा, मिळकतीचा ताबा हा साठेखत करून घेणारा ह्याला दिला जातो. आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा की कधीही आपण आपले कार्य करण्यासाठी किंवा आपला महत्त्वाच्या कामासाठी जेव्हा आपण शासकीय अधिकाऱ्यांच्याकडे जातो किंवा आपल्याला काही वेळेला रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये महसूल खात्यात जावं लागतं, सातबारा काढणं, फेरफार काढणं, नोंदी करणं कुठल्याही कामासाठी, आणि त्या आपल्या दैनंदिन आयुष्यातला एक महत्त्वाचा भागच झालेला आहे. प्रत्येक कुठलाही कागद झाला, दस्त झाला तर त्याची नोंद करणं आपल्यासाठी गरजेचंच असतं. जरी दस्त कार्यालयातून दस्त करून घेतला तरीसुद्धा त्याची नोंद घालणं किंवा वारस नोंद करून घेतलं, मयत झाल्यावर एखाद्याचं नाव कमी करून घेतलं, अपाक असल्यावर तो सज्ञान झाल्यावर त्याचं नाव त्याच्यावर चढवून अपाक म्हणून शेरा कमी करणं, या इतर अशा असंख्य गोष्टी असतात ज्यासाठी आपल्याला महसूल खात्याकडे जावंच लागतं, कोर्टात जावं लागतं.
किंवा रेव्हेन्यू महसूलकडे जावंच लागतं. त्यावेळेस जेव्हा महसूल खात्यात आपण जातो त्यावेळेस तिथल्या अधिकाऱ्यांशी जर आपण एकदम कायदेशीर भाषेत सांगितलं, ओरडून सांगितलं, भांडण करून सांगितलं किंवा मोठमोठ्याने तुम्हाला माहिती नाही मी कोणाचा माणूस आहे, मी कोणाची ओळख आहे वगैरे वगैरे अशा ज्या आपण गोष्टी करतो त्यामुळे त्यांना काय फरक पडणार आहे? ते तिथे एक सरकारी नोकर म्हणून काम करत असतात आणि ते त्यांचं कर्तव्य पूर्ण करत असतात आणि आपल्यापेक्षा असंख्य कामं त्यांच्यावर असतात, त्यांच्याबरोबर वर्कलोडही असतो. त्यामुळे उगाच तलाठी अण्णांना, सर्कल अण्णांना भांडून ते वेठीस धरून काय उपयोग आहे? शेवटी नुकसान आपलंच होतं आहे, कारण आपल्याला त्या कागदाची जास्त जरुरी असते, आपल्याला वेळेत तो कागद पूर्ण करून घ्यायचा असतो. त्यापेक्षा आपण कोणत्या कायद्याखाली कोणता अर्ज करतोय हे जरी साहेबांना त्या सांगितलं, तलाठी अण्णांना, सर्कल अण्णांना किंवा कुठल्याही सक्षम अधिकाऱ्यांना ते सांगितलं की साहेब या या सेक्शनखाली मी असा असा हा अर्ज केलेला आहे, त्यांनाही ते माहिती असतात सगळे सेक्शन, तेही परीक्षा देऊनच पास झालेले असतात, त्यामुळे त्यांना सगळा त्याचा अभ्यास असतो. पण तुमचं नॉलेज पाहून त्यांच्याही लक्षात येईल की हा ह्याही व्यक्तीला हे हे नॉलेज आहे, हे ही गोष्ट माहिती आहे. त्यामुळे विनाकारण भांडण तंटा न करता कोणतीही गोष्ट सामोपचाराने मिटवणं जास्त चांगलं. आपण वाद केला, तंटा केला तर काय होणार आहे? फार तर त्या सक्षम अधिकाऱ्याची बदली होईल किंवा ते थोड्या दिवसासाठी सक्तीच्या रजेवर जातील, पण पुन्हा त्या ठिकाणी नवीन साहेब येतील, नवीन अधिकारी येतील, मग काय करणार तुम्ही? त्यापेक्षा आपलं काम व्यवस्थित पार पडावं हे आपली पहिली जबाबदारी. शेवटी काय असतं, आपण एक कौटुंबिक माणसं असतो, पहिली जबाबदारी आपली, पहिली प्रायोरिटी हे आपलं कुटुंब असतं. त्यामुळे आपल्या कुटुंबाच्या गरजेनुसार काही गोष्टी, काही व्यवहाराची नोंद होणं हे आपल्यासाठी खूप जरुरीचं असते. त्यामुळे कोणत्याही गोष्टीबरोबर सक्षम अधिकाऱ्याशी वाद घालत बसण्यापेक्षा आम्ही तुम्हाला पहिल्याच सांगितले, माझं चॅनल सबस्क्राईब करा, त्याच्यावर मी असंख्य माहिती देत राहते. मध्येच मी एक व्हिडिओ केलेला, त्याच्यामध्ये कोणत्या सेक्शनखाली, कोणत्या कलमाखाली तुम्ही अर्ज करू शकता महसूल खात्यात याविषयी माहिती दिलेली होती. आपण कोणत्या सेक्शनखाली, कोणत्या कलमाखाली अर्ज करतोय आणि त्यानुसार अर्ज विहित नमुन्यात केला, व्यवस्थित कागदपत्र जोडून दिली, कोणतीही त्रुटी ठेवली नाही, कुठे अर्ज कुणाकडे द्यायचा असतो हे सगळं व्यवस्थित माहिती घेऊन केलं तर निश्चितच आपल्याला अडचण येणार नाही. आणि प्रत्येक गोष्ट ही दमदाटी करून की मला तुमच्यापेक्षा जास्त कायदा माहिती आहे किंवा तुमचं मी रेकॉर्डिंग केलं आहे आणि आता मी न्यूज चॅनलला दाखवतो किंवा आता मी तुमची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार करतो, ह्याने काय होणार आहे? मनस्ताप कोणाला होणार आहे?
शेवटी ते अधिकारी आहेत आणि आपण एक सामान्य नागरिक आहोत. आपल्याला आपलं काम होणं आणि करून घेणं हे जास्त महत्त्वाचं वाटतंय की त्या संबंधित व्यक्तीला, सक्षम अधिकाऱ्याला त्रास देऊन आपलं काम करून घेणं हे महत्त्वाचं वाटतं. आणि खरंच त्या व्यक्तीस, त्या सक्षम अधिकाऱ्यास त्रास देऊन, भांडून, ओरडून, लोक गोळा करून किंवा न्यूजला टाकून किंवा छुपा व्हिडिओ करून, ह्या सगळ्या गोष्टी करून जर का आपण आपलं काम करण्याचा प्रयत्न केला तर ते काम होणार आहे का? हां, जर का असं काम तुमचं खरंच झालं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.